नमस्कार, मी सुजित भोगले Dharmaveer चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. आजचा आपला विषय आहे पात्र आणि पात्रता. हा पात्र आणि पात्रता सिद्धांत तुम्हाला अध्यात्माच्या मार्गावरती पाय ठेवल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा समजून घेण्याची गोष्ट आहे, किंवा आपण इतर धर्मांचा, इतर लोकांचा, इतर व्यक्तींचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला आपल्याला ही पात्र आणि पात्रता संकल्पना माहिती असणं खूप आवश्यक आहे. पात्र म्हणजे काय, तर भांडं. पात्रता म्हणजे काय, तर त्या भांड्याची क्षमता. तुम्ही असं कल्पना करा की ज्ञान म्हणजे पाणी आहे, विशुद्ध ज्ञान हे पाणी आहे, जलासमान आहे. तर ते जर पाणी तुम्ही एखाद्या मातीच्या मडक्यामध्ये ठेवलं, सोन्याच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्ये, कलशामध्ये ठेवलं आणि तुम्ही ते एखाद्या लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि तुम्ही एखाद्या तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं तर काय होईल, तर मातीच्या भांड्यातलं पाणी थोडंसं झिरपून जाईल, परंतु आतमधलं पाणी पूर्ण थंड होईल आणि ते प्रकृतीसाठी खूप चांगलं असेल. सोन्याच्या भांड्यामध्ये जर तुम्ही पाणी ठेवलं तर सोन्याच्या भांड्याला त्या पाण्याला त्या भांड्याचे चांगले गुणधर्म लागतील, सोन्याचे गुणधर्म लागतील. त्याला आपण सुवर्ण प्राश सुवर्णप्राशन करण्याच्या पात्रतेचं जल वगैरे असं आपण त्याला म्हणतो. <coughs> हेच पाणी जर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते त्या पाण्याला शीतल करेल, परंतु त्या पाण्याला जर तुम्ही अधिक काळ तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते भांडं विषारी, ते पाण्याला विषारी करून टाकेल. हेच पाणी तुम्ही लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते एक दोन दिवसातच विषाक्त होऊन जाईल. थोडक्यात पाणी तेच आहे, परंतु ज्या भांड्यानी ते पाणी धारण केलेलं आहे त्या भांड्याच्या गुणधर्मामुळे त्या पाण्याच्या स्वरूपामध्ये बदल घडलेला आहे. हा पात्र सिद्धांत आहे. पात्रता म्हणजे काय, तर ज्ञान हे अफाट आहे, सागरासमान पसरलेलं आहे किंवा नदीसारखं वाहतं पण आहे, पण तुमची धारण करण्याची क्षमता किती आहे? तुम्ही गडूच्या मापाच्या आहात, फुलपात्राच्या मापाच्या आहात, तांब्याच्या मापाच्या आहात का रांजणाच्या मापाच्या आहात, त्या क्षमतेप्रमाणेच तुम्ही ज्ञानाला धारण करू शकणार आहात. हा इथं पात्रतेचा दुसरा सिद्धांत आला. याचा तिसरा सिद्धांत असा आहे की तुम्ही किती विशुद्ध झालेले आहात. आता जसं तांब्याचं भांडं आहे, तांब्याचं भांडं तुम्ही आज आत्ता घासून ठेवलं तर ते लखलखीत दिसेल, दोन दिवसानंतर बघाल तर त्याच्यावरती एक ऑक्सिडेशनचा लेअर तयार झालेला असतो.
आपण जर ज्ञानाला एखाद्या विद्युत प्रवाहाच्या समान समजलं तर विशुद्ध धातूमधून होणारा विद्युत प्रवाह, वाहणारा विद्युत प्रवाह हा <coughs> अधिकाधिक प्रमाणात दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचत असतो. पण तेच त्या धातूवरती जर ऑक्सिडेशनचं लेअर आलं तर त्याची इफिशियन्सी कमी होते आणि थोडा कमी प्रमाणामध्ये तो विद्युत प्रवाह पलीकडच्या टोकापर्यंत पोहोचतो. तर ज्ञान सुद्धा त्याच पद्धतीचं आहे. ज्ञानाला जेव्हा तुम्ही ग्रहण करता, तुम्ही स्वतः किती शुद्ध चित्ताचे आहात याच्यानुसार तुम्हाला ज्ञान किती मिळणार आहे हे ठरणार असतं. आता हे सगळे सिद्धांत किंवा ही सगळी पार्श्वभूमिका सांगितली तर आपल्याकडे जे वेद रचयिते ऋषी होते, आपल्याकडे वेदांना अपौरुषेय वगैरे म्हटलं जातं. हा अपौरुषेय भाग थोडासा अलंकारिक आहे, आपण याचं वास्तव स्वरूपामध्ये जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करूया. ज्या वेळेला मानव हा निसर्गाकडे बघायला लागला त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की निसर्गामधली प्रत्येक गोष्ट ही परफेक्ट आहे, ऑर्डरमध्ये आहे, आवर्तन स्वरूप आहे, इतकी परफेक्ट आहे की याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या एखाद्या शक्तीचा असा भाग असणार आहे की जे या सगळ्या गोष्टींना योग्य पद्धतीने सुचालित ठेवत असेल. मग ही शक्ती नेमकी कोण असेल, या शक्तीचं स्वरूप काय असेल, हा संपूर्ण जगतामध्ये या ज्या गोष्टी घडतायत याच्या मागचा कार्यकारण भाव काय आहे आणि हे सगळं घडवणारी शक्ती कोण आहे, ह्या सगळ्या विचारांना किंवा या सगळ्या प्रश्नांना आपल्या मनामध्ये घेऊन आपल्याकडच्या प्राचीन ऋषींनी चिंतन केलेलं आहे, प्रदीर्घ काळ चिंतन केलेलं आहे. आणि हे चिंतन करता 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 एका विशिष्ट क्षणी, ज्याप्रमाणे आपण एखादा रेडिओ असतो त्या रेडिओची आपण फ्रिक्वेन्सी ट्यून करतो, फ्रिक्वेन्सी ट्यून केल्यानंतर रेडिओ केंद्रातलं आपल्याला ऐकायला यायला लागतं, त्याच पद्धतीने एका विशिष्ट क्षणी या चिंतन करणाऱ्या साधकांचं मन निर्विकार निर्विचार झालं आणि वैश्विक चेतनेकडनं, ज्याला आपण निर्गुण ब्रह्म म्हणतो किंवा ज्याला शिव म्हणतो, त्या शिवाकडनं किंवा कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस असा एक इंग्रजी शब्द वापरला जातो, या वैश्विक चेतनेकडनं हे ज्ञान या ऋषींना प्राप्त झालं. हे ज्ञान जे होतं हे लौकिक जगता संदर्भातील ज्ञान होतं, म्हणजे सृष्टीचा कार्यकारण भाव सांगणारं ज्ञान होतं. जाणून घेणं याला विद म्हणतात. तर या ऋषींनी हे ज्ञान जाणून घेतलं आणि त्याला त्यांनी जे शब्दबद्ध करून दिलेलं स्वरूप आहे ते वेद आहे. तर वेद हे निसर्गपूरक जीवन जगणाऱ्या चिंतनशील अप्रमादी कुठल्याही वासना नसलेल्या ऋषींनी ईश्वराकडून मिळवलेलं ज्ञान आहे. त्यामुळे ते विशुद्ध स्वरूपात आहे, ते परम करुणामयी आहे आणि ते संपूर्ण जगताच्या कल्याणाची कामना करणार आहे. आपल्याकडे आपण कृण्वंतो विश्वमार्यम म्हणतो, संपूर्ण जगाचं कल्याण व्हावं, आपण फक्त स्वतःच्या कल्याणाचा विचार करत नाही. तर हे ऋषींनी मिळवलेलं ज्ञान वेदांच्या स्वरूपात आपल्याला मिळालं. त्याचप्रमाणे अन्य धर्मियांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या प्रेषितांना ईश्वरी तत्वाकडूनच ज्ञान मिळालं.
<coughs> परंतु मोहम्मद पैगंबरांचा जन्म भारतासारख्या समृद्ध भूमीत झालेला आहे का? नाही झालेला आहे. त्यांचा जन्म झाला वाळवंटामध्ये, जिथं दोन वेळचे खाण्याचे सुद्धा वांदे. जगण्याचा संघर्ष इतका तीव्र आहे की आज तुम्ही जिवंत आहात, उद्या तुम्हाला पाणी नाही मिळालं तर तुम्ही मरू शकता. अशा परिस्थितीत मोहम्मद पैगंबरांनी चिंतन करून ईश्वरी तत्वाकडनं ज्ञान मिळवलं. मग ज्या परिस भौगोलिक परिस्थितीत ते जन्माला आले, ज्या पद्धतीची ते जीवनशैली जगत होते आणि ज्या पद्धतीचे सामाजिक वातावरण तिथलं होतं त्या काळातलं अरबस्तानातलं, त्याच्या अनुसार त्यांनी त्यांना ईश्वरी तत्वाने मिळालेल्या ज्ञानाला जाणून घेतलं आणि त्यांनी त्या पद्धतीने त्या ज्ञानाला शब्दबद्ध केलं. त्यामुळे इस्लामचे जे मेस बेसिक स्वरूपाचे जे नियम आहेत ते खूप साधे आहेत की तुम्ही व्याज देऊ घेऊ नका, तुम्ही परस्परांमध्ये संघर्ष टाळा, अशा पद्धतीची विचारसरणी इस्लामने दिली. कारण प्राप्त परिस्थितीमध्ये जगण्याचे जे साधे सोपे नियम सांगणं शक्य होतं तेवढे नियमच त्या प्रेषितांनी सांगितले. भारताच्या सारख्या समृद्ध भूमीमध्ये जर पैगंबरांचा जन्म झाला असता तर त्यांनी दिलेलं ज्ञान अधिक लोकोत्तर, अधिक उत्तम, अधिक दर्जेदार, अधिक सर्वसमावेशक असलं असतं. कारण या भूमीमध्ये ती समृद्धी होती, त्या समृद्धीतून प्रसवणारा विचार हा तितका परिपक्व असू शकतो जो तिथं शक्य नव्हतं. त्यामुळे पात्र आणि पात्रतेचा जर नियम लावला तर आपल्याला या मर्यादा समजून घेतल्या पाहिजे. या पद्धतीने संत तुकोबारायांनी सुद्धा भारंबाच्या डोंगरावर जाऊन ज्ञान मिळवलं, या पद्धतीनेच ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञान मिळवलंय आणि या प्रत्येक व्यक्तींनी जे ज्ञान मिळवलंय त्याच्या संदर्भात तुम्ही पात्र आणि पात्रता हा नियम लावून त्या ज्ञानाला समजून घ्या. म्हणजे कसं, तर ज्ञानेश्वर माऊलींच्या आजूबाजूला जी सामाजिक परिस्थिती होती त्या सामाजिक परिस्थितीचं प्रतिबिंब त्यांनी दिलेल्या ज्ञानावरती पडणार आहे. ज्या कालखंडामध्ये, ज्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीमध्ये पैगंबर होते त्या त्या परिस्थितीचं प्रतिबिंब त्यांनी दिलेल्या ज्ञानामध्ये पडणार आहे. संत तुकाराम महाराजांनी जे ज्ञान दिले त्या ज्ञानावरती त्या काळातल्या सामाजिक परिस्थितीचं प्रतिबिंब उमटणार आहे, म्हणजे उमटणार आहेच. तर हा पात्र आणि पात्रता सिद्धांत तुम्ही या पद्धतीने जर समजून घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की कुठल्याही प्रेषितांनी, कुठल्याही संतांनी, कुठल्याही विभूतींनी जे दिलेलं ज्ञान आहे ते कालवश ज्ञान आहे. ते कालवश का बरं आहे? कारण त्यांनी त्या काळात त्यांच्या समोर असलेल्या सामाजिक प्रश्नांचं उत्तर या ज्ञानातून शोधण्याचा प्रयास केलेला आहे. त्यामुळे त्यांचं ज्ञान आज तुम्ही तसंच्या तसं वापरायला घेऊ शकत नाही, कारण तो काळ आणि आजच्या काळामध्ये फरक आहे. त्यामुळे चौदा वर्षापूर्वी चौदाशे वर्षापूर्वीचे नियम आजच्या काळामध्ये तुम्हाला लागू होऊ शकत नाहीत हे समजण्याचा विवेक तुम्हाला त्या समाजामध्ये निर्माण करावा लागणार आहे. आपल्या धर्मामध्ये असं घडलेलं आहे की आपल्याकडे वारंवार प्रेषित, आपल्याकडे वारंवार अवतार, आपल्याकडे वारंवार संत महंत गुरु महात्मे आलेले आहेत आणि त्यांनी प्रत्येक वेळेला समाजाला चुकीच्या गोष्टी करायला करणं थांबवायला लावलं आणि नवीन आणि चांगल्या गोष्टी स्वीकारायला लावल्या. ही लवचिकता आपल्या धर्माने दाखवलेली आहे आणि म्हणून इतके आघात होऊनही आपला धर्म टिकलेला आहे.
त्यामुळे ही पात्र आणि पात्रता सिद्धांत लक्षात ठेवा. पात्र आणि पात्रता सिद्धांताच्या अनुसार काल सुसंगत ज्ञान ग्रहण करण्याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामधल्या ज्या ज्ञानाला मी आज तुम्हाला सांगायचा प्रयास करतोय, हे सगळंच्या सगळं ज्ञान आपल्याला आजच्या शब्दांमध्ये, आजच्या दृष्टांतांमध्ये, आजच्या उदाहरणांसह सांगितलं तर आणि तरच ते तुम्हाला समजणार पण आहे आणि तरच आपल्याला त्याचं पालन करणं शक्य होणार आहे. आपल्या धर्मामध्ये ती लवचिकता आहे. आपला धर्म आपल्याला अशा पद्धतीने लवचिक होऊन वागायला बंधन घालत नाही. या गोष्टीचा फायदा घेऊन आपण आपल्या धर्माला कालसुसंगत स्वरूप देणं अत्यंत आवश्यक आहे. नमस्कार.